अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत उन्हाळी पदार्थातील पहिला पदार्थ बटाट्याचे wafers. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे.
तर इथं मी 2 किलो बटाटे घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता, हा बटाट्याचा आकार पाहू शकताय. मी इथं बाजारातून बटाट्याचे wafers बनवण्यासाठी मोठे बटाटे मिळतात, त्यातील मी हे बटाटे आणलेले आहेत. त्यानंतर मीठ.
तर आता आपण कृतीकडे वळूयात. सर्वात आधी आपल्याला बटाट्याची साल काढून हे बटाटे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर इथं आता आपण हे बटाटे स्वच्छ धुवून घेऊयात.
यामुळे याची पूर्ण माती निघून जाते.
तर इथं आता मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण बटाट्याची साल काढून हे बटाटे पाण्यामध्ये टाकून घेऊयात.
साल आपल्याला पूर्णपणे काढायची आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व बटाट्यांच्या साली काढून घेऊयात.
तर इथं आता मी बटाट्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण एका बाजूला इंडक्शनवरती पाणी तापत ठेवूयात. तर इथं मी wafers ची खिसणी घेतलेली आहे. तर आपल्याला याच्या साहाय्याने wafers पाडून घ्यायचे आहेत.
तर आता आपण wafers पाडून घेऊयात.
इथं आता तुम्ही पाहू शकता आपले बटाट्याचे wafers पाडून झालेले आहेत. तर आता आपण हे 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यामधून धुवून घ्यायचे आहेत. आपण जर हे स्वच्छ धुतले नाही तर आपले wafers चिकट होतात. तसेच आपण हे 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतल्यामुळे बटाट्यामधील स्टार्च पूर्णपणे निघून जातो.
तर हे आपल्याला आता स्वच्छ असं वरती खाली करून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
तर तुम्ही इथं पाहिलं की इथं मी आता हे wafers एकदा धुवून घेतलेले आहेत. तर आपल्याला आता हे दुसऱ्या पाण्यामध्ये घालायचे आहेत, परत त्याच्यातून तिसऱ्या पाण्यामध्ये, असं आपल्याला 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
तर आता आपण हे तिसऱ्या पाण्यामध्ये घालूयात. तर इथं आता तुम्ही पाहू शकताय आपण इथं पहिल्यांदा बटाटे धुतलेले, दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा. तर या पाण्यावरूनच आपल्याला लक्षात येतं की आपल्या बटाट्याचा स्टार्च पूर्णपणे निघलेला आहे. तर इथं आता तुम्ही पाहू शकताय आपले wafers सुट्टे सुट्टे व पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर हे आता आपण उकळीमध्ये टाकून घेऊयात.
तर इथं आता तुम्ही पाहू शकताय आपण बटाट्याचे wafers स्वच्छ धुवून घेऊपर्यंत आपल्या इथं पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊयात. काही जण तुरटीचा देखील वापर करतात, पण मी इथं तुरटीचा वापर करणार नाहीये. तर मी इथं 1 चमचा मीठ घालते. मीठ तुम्ही तुम्हाला कसं खारट हवे आहेत wafers त्या पद्धतीने घालू शकताय. तर इथं आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये wafers घालून घेऊयात. तर आता आपण हे झारीच्या साहाय्याने थोडंसं हलवून घेऊयात. तर आता आपण हे 10 मिनिटं पाण्यामध्ये शिजवून घेऊयात.
तुम्हाला जर कलरचे wafers हवे असतील तर तुम्ही या उकळीमध्येच फूड कलर देखील घालू शकताय.
तर इथं आता आपल्याला हे wafers जास्त शिजवून घ्यायचे नाही आहेत, कारण आपण जर जास्त शिजवले तर आपले wafers पूर्णपणे मोडले जातात. तर इथं आता आपले wafers शिजलेले आहेत. तर इथं आता मी इंडक्शन ऑफ करून हे आपल्या पुरणाच्या चाळणीच्या साहाय्याने हे काढून घेते.
तर आता आपल्याला हे wafers उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत.
तर इथं आता मी wafers सुकवण्यासाठी ओढणी अंथरून घेतलेली आहे. त्याच्यावरती आपल्याला wafers पसरून घ्यायचे आहेत. हे आपल्याला एकदम सुटे सुटे करून घालून घ्यायचे आहेत. आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्यामुळे आपले wafers ऑलरेडी चिकटलेलेच नाही आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सर्व wafers पसरून घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला हे wafers 2 ते 3 दिवस सुकवून घ्यायचे आहेत.
तर मैत्रिणींनो, इथं मी हे wafers 2 ते 3 दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. तर मी इथं कलरचे wafers देखील बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे wafers तळून घेऊयात.
तर तुम्ही इथं पाहू शकता आपण कलरचे wafers देखील घातलेले आहेत.
तर मैत्रिणींनो, इथं आपली उन्हाळा स्पेशल बटाट्याचे wafers ही रेसिपी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन उन्हाळी स्पेशल व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.